युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आमदार महेंद्र थोरवे यांनी एक कुटुंब प्रमुख म्हणून तालुक्यातील नुकसानग्रस्त भागातील नागरिकांना मदतीचा हात पुढे केलाय. कर्जत तालुक्यात झालेल्या अवकाळी मुसळधार पावसामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले होते. कोणाचे घर कोसळले, काहींच्या घरावरचे छप्पर उडून गेले, तर काहींच्या घरांच्या भिंती देखील कोसळल्या होत्या. परंतु शासनानं याकडे लक्ष देणं गरजेचं असताना तसं न होता आमदार महेंद्र थोरवे यांच्या थोरवे फाउंडेशनच्या वतीनं नागरिकांना एक मदतीचा हात पुढे करण्यात आलाय. कर्जत तालुक्यात मागील काही दिवस अवकाळी पावसानं थैमान घातला होता. या अवकाळी मुसळधार पावसानं सर्वसामान्य नागरिकांना सळो की पळो करून सोडलं होतं. अशातच ग्रामीण भागात कुणाच्या घरावरचे छप्पर उडाले, कुणाच्या घराच्या भिंती कोसळल्या, तर कुणाचं घरच तुटून पडलं होतं. तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या पिकांचं देखील मोठं नुकसान झालं. निसर्ग संकटात सापडलेल्या या गोरगरीब जनतेला प्रशासनाची आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या आधाराची आवश्यकता होती. परंतु प्रशासन औपचारिकदृष्ट्या नुकसानग्रस्त भागात काही ठिकाणी पोहोचले, तर लोकप्रतिनिधी केवळ भेट घेऊन रिकामी हात परतले. अनेकांचा संसार डोळ्यासमोर उघड्यावर पडला होता. अशातच एक कुटुंब प्रमुख म्हणून कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे हे मदतीसाठी पुढे धावलेत. सोबतच मनोहर थोरवे, संकेत भासे आणि प्रसाद थोरवे हे देखील आमदार महेंद्र थोरवे यांच्या खांद्याला खांदा लावून जनतेच्या सुखदुःखात धावत आहेत. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून तालुक्यातील 35हून अधिक वाड्यापाड्यावर नुकसानग्रस्त नागरिकांना संकेत भासे आणि प्रसाद थोरवे यांच्या पुढाकारानं आतापर्यंत 100 कुटुंबाला मदतीचा हात पुढे करण्यात आला. सुरुवातीला आर्थिक, तर कुणाच्या घरावरचं छप्पर उडून गेलं त्यांना सिमेंट पत्रे घरपोच केलेत. काही भागात विद्युत पोल देखील देण्यात आलेत. यावेळी नुकसानग्रस्त भागात हे साहित्य पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी देखील चोख बजावलं आहे. तालुक्याचे शेवटचे टोक समजल्या जाणाऱ्या शेलू बेडीसगाव येथेही उपतालुका प्रमुख अंकुश शेळके यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे सिमेंट पत्रे गावात पोहोचले होते. यावेळी बुधीबाई दरोडा, ज्ञानेश्वर भगत, जयेश जाधव, विशाल राठोड आणि अन्य शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी पोहोचले होते.
16 मे रोजी.
नैसर्गिक वादळ आणि आपत्ती, जी नैसर्गिक आपत्ती आली त्या वादलामध्ये बेडीसगावमधील आमचे आदिवासी बांधव आहेत, त्या आदिवासी बांधवांचा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाला. अनेक घरांवरचे पत्रे आणि काही लोकांच्या भिंती किंवा त्या नैसर्गिक आपत्तीमध्ये घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाला. आमदार साहेबांनी आणि आमचे युवा नेतृत्व प्रसादजी थोरवे यांनी इथली पाहणी केली. त्यावेळेस यांना आर्थिक मदतसुद्धा दिलेली. पण ज्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेला का तो नुकसान भरून तर आज आपण काढू शकत नाही किंवा निघू शकत नाही, कारण ही नैसर्गिक आपत्ती मोठ्या प्रमाणात आलेली आणि ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या दिवशी त्यांना आर्थिक मदत दिलेली, आर्थिक मदतीनंतर ज्यांचे पत्र्यांचं किंवा घराचं नुकसान झालेला, आज आमदार साहेबांच्या माध्यमातून या बेडीसगावच्या आदिवासी वस्तींमध्ये ज्यांच्या घरांचं नुकसान झालं आहे त्यांना आज 150 पत्र्यांचं आपण पंचनामा करून आज 150 पत्र्यांचं आज त्यांना आज आपण इथं पोचवलेले आहेत आणि त्यांच्या घरांवरती काही छोटेखानी पण आज मदत ही आमदार साहेब यांच्या माध्यमातून आज आपण इथं पोचवलेली आहे आणि आज आपण या आदिवासी लोकांना इथं सुपूर्द करत आहोत.
आमचे आमदार साहेबांनी मला फोन केलेला का ताई, तुम्हाला काही पत्र पाहिजे, कुणाचे नुकसान झाले घराचे तर पत्र मी पाठवून देतो. त्याही स्वतःहून फोन केलेला आमदार साहेबांना मला. आणि आमचे कार्यकर्ते सगळे ग्रामस्थ त्याही पण खूप आम्हाला मेहनत केली. परत आपले कार्यकर्ते शिवसेनेचे ज्ञानेश्वर भाऊ, परत शेळके दादा, पुन्हा जे दादा, याही सगळे कार्यकर्त्यांनी खूप आमच्यासाठी मेहनत घेतली. आणि वेळोवेळ आमदार साहेब फोन करत होते आम्हाला, काय काय लागेल मदत तेवढी आम्हाला मला सांगा. तर आमदार साहेबांनी जेवढी आम्ही मदत मागितली तेवढी आम्हाला आमदार साहेबांनी मदत केली. आमच्या बेडीसगावच्या सर्व ग्रामस्थातर्फे आमदार साहेबांचे खूप खूप आम्ही आभारी आहोत.
ग्रामीण भागात सर्वसामान्यांना आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनची मिळालेली मदत यामुळे जनतेनं देखील आमदार महेंद्र थोरवेंचे भरभरून कौतुक केलंय.
पूर्ण लाईट गेलेली होती. या लाईटाचाही आमदार साहेबांनी एवढा पुढाकार घेऊन जे पूर्ण आमचे 30 ते 35 मेन लाईनचे पोल पडलेले होते याची देखील खूप मोठ्या प्रमाणात दखल घेऊन आमची तात्काळ लाईट देखील करून दिलेली आहे. आमचे सर्वांचे लाडके माननीय महेंद्रशेठ थोरवे आमदार साहेब यांनी आमच्या बेडीसगावला एवढा मोठा लक्ष दिलेला आहे. जिथून निवडून आलेले आहे तिथून खूप मोठ्या प्रमाणात कामही दिलेले आहेत, रोड दिलेले आहेत. आता नैसर्गिक आपत्ती झालेली त्यालाही संकटाला धावून आलेले आहेत. आणि आमच्या गावाला साकाव रोड, समाज मंडप तसेच पाण्याची योजना जवळजवळ 1.5 कोटीची दिलेली आहे आणि त्याही मोठ्या प्रमाणात चालू आहे.
नमस्कार. आत्ताच अवकाळी काही दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे आमचं आदिवासी लोकांचं बरंच काही नुकसान झालेलं आहे. तर कर्जत खालापूरचे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे साहेबांनी आमच्या गरिबाची चांगल्यापणे खरोखर दखल घेतलेली आहे आणि त्यांना पत्र्याचं वाटप इथे चालू आहे. तर खरोखर आमदार साहेबांचं मी सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो आणि आम्ही कायम त्यांच्यासोबत राहू.
मी कल्पेश वाघमारे, उचलवाडीतून आलेलो आहे. आता मध्ये पाऊस पडला, त्यामध्ये आमच्या घरावरती पत्रा उडली आहेत. तर आमदार साहेबांच्या वतीने आम्हाला पत्रे भेटलेले आहे आणि आम्ही सतत त्यांच्या पाठीशी उभे राहू. असे आमदार आम्हाला पुढे पण पाहिजे.
नमस्कार, आज आपण आहोत ग्रुप ग्रामपंचायत मानगाव या गावामध्ये. ही इथे मानगाववाडी आहे. मागच्या काही दिवसामध्ये इथे झाल्या चक्रीवादळामध्ये ज्या काही घरांचं नुकसान झालं होतं त्या घरांना तातडीची मदत म्हणून आमदार महोदय, कार्यसम्राट आमदार आमचे श्री महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून काही पत्र्यांची मदत झालेली आहे. त्याबद्दल आम्ही आमदार महोदयांचे आभार व्यक्त करतो. ग्रामस्थांतर्फे, मानगाववाडीतर्फे आम्ही आमदार महोदयांचे पूर्णतः आभारी आहोत. आम्हाला काही जी मदत मिळाली त्याबद्दल धन्यवाद.
एकूणच कर्जत तालुक्यात आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेली मदत ही जरी स्वागतार्ह असली तरी आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रशासनाला धारेवर धरत त्यांच्या कामाची त्यांना जाणीव करून देणं गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात प्रशासन देखील अशा सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी उभे राहते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008.